बीडच्या परळीतील राखमाफियांच्या दहशतीची चर्चा राज्यभर सुरू असताना आता भुसावळातील दिपनगर थर्मलच्या राखेचा मुद्दा दिनांक चोवीस जानेवारीच्या घटनेवरून ऐरणीवर आला असल्याचे दिसून येत आहे. भुसावळ तालुक्यातील सुसरी शिवारातील आसरा माता मंदिराजवळील दीपनगर औष्णिक विद्युत केंद्राच्या राखेच्या ठेक्यावर टोळक्याने सुपरवायझरला बंदुकीचा धाक दाखवत लोखंडी रॉडने बेदम मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ओली आणि कोरडी राख बेकायदा साठवून धनदांडगे बनलेल्या टोळभैरवांचे जथ्थेच्या जथ्थे भुसावळ तालुक्यात सक्रिय असल्याचे दिसून येत आहे. औष्णिक केंद्रातील राखेच्या या बेकायदा विक्रीत दीपनगर थर्मलसह वन विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांचाही सहभाग असल्याचे उघड बोलले जात आहे. घडलेले वृत्त असे की भुसावळ तालुक्यातील सुसरी शिवारातील आसरा माता मंदिराजवळ विक्की चाहेल व बाडू इंगळे यांचा राखेचा ठेका आहे. या ठिकाणी भुसावळातील मिल्लतनगर येथील चोवीस वर्षीय आसिफ शब्बीर तडवी हा सुपरवायझर म्हणून कार्यरत आहे. चोवीस जानेवारी रोजी रात्री साडेदहा वाजता तो ड्युटीवर असताना वेल्हाळा येथील करण बेलदार आणि नितीन बेलदार यांनी येऊन तुझ्या मालकास बोलव म्हणत शिवीगाळ केली. त्यानंतर करण बेलदारने लोखंडी रॉडने तडवी यांच्या मानेवर मारहाण केली. तसेच त्यांच्या जवळील मोबाईल फोडून नुकसान केले आणि खिशातून चार हजार दोनशे रुपये जबरी काढून घेत धमकी दिली. या प्रकरणी जखमी झालेल्या आसिफ तडवी यांनी उपचार घेतल्यानंतर त्यांनी गुरुवारी तीस जानेवारी सायंकाळी सात वाजता वरणगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार संशयित आरोपी करण बेलदार आणि नितीन बेलदार या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र आता भुसावळचे बीड होण्यापासून रोखण्यासाठी पोलीस प्रशासन किती ठोस घा कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
माझं नाव आसिफ तडवी, मी इथे सुपरवायझर आहे कामाला.
अच्छा.
टाईम साडे दहा वाज दहा वाजले होते. मी इथे बसलेलो होतो आणि दहा पंधरा लोक आले आणि मला मारहाण केली. चहल सेठ आणि करण बेलदार यांच्यामध्ये काहीतरी वाद झाला आणि ते इथे पाहायला आले का से- अं, सेठ आले का मला विचारत होते. मी कॉल केला त्यांना, तर कॉल नाही उचलल्यामुळे तो नितीन बेलदार त्यांचे सुपरवायझर त्यांनी आले आणि मला मारहाण केली. त्यांना पहिले मार मारण्यास सुरुवात केलं आणि बाकी सर्व स्टु- साथीदारांना मारलं मला.
अच्छा.
मला लाथा बुक्के मारले आणि रॉडनं एक ज जळती काडी मारली इथे. माझे फ्रॅक्चर झालं आहे मानेमध्ये.
अच्छा, अच्छा.